संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा गाव अंतर्गत असलेल्या बारा बंगला परिसरातील हारून शेख या शेतकऱ्याच्या गोठ्यातून रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास एक शेळी व बोकडाची चोरी झाल्याची घटना घडली आहे. बारा बंगला परिसरात हारून शेख हे आपल्या कुटुंबासोबत राहत असून शेळीपालन व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत आहेत. रविवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी शेळ्यांच्या गोठ्याचा दरवाजा उघडून आतमध्ये प्रवेश केला व गोठ्यातून एक शेळी व एक बोकडाची चोरी केली आहे. ही घटना शेख यांची पत्नी नाजमीन यांच्या रविवारी सकाळी लक्षात आली, अशी माहिती नाजमीन शेख यांनी दिली आहे.
माझं नाव नाजमीन हारून शेख. मी आंबी खालसामध्ये राहते, बारा बंगल्या परिसरामध्ये इथं. माझ्या मी शे- आम्ही शेतकरी आहे. शेतीला जोडधंदा म्हणून मी शेळीपालन करीते. तर असं झालं का रात्री माझ्या दो माझ्या दरवाजा उघडून शेडचा शेळी नेली, शेळी आणि एक बोकड नेला आहे चोरी करून. तर माझं एवढंच म्हणणं आहे का त्यांना चोरट्यांना म्हणजे पोलीस पोलिसांनी काहीतरी त्याच्यावर कारवाई करावी. तरी मो बोकड गेला असतं दहा बारा हजाराला आणि शेळी शेळी पण दहा हजाराला गेली असते. म्हणजे अशी वीस पंचवीस हजाराची नुकसान झाली माझी.
दरम्यान पठार भागात चोऱ्यांचे सत्र सुरूच असून भुरट्या चोरट्यांचा बंदोबस्त करण्यास घारगाव पोलीस सपशेल अपयशी ठरले आहेत. शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी तांगडी येथील ईश्वर गजानन तांगडकर व ज्ञानदेव सोपान गडगे यांच्या घरासमोर उभ्या असलेल्या ट्रॅक्टरची बॅटरीची चोरी झाली आहे. तर अनिल केरभाऊ तांगडकर यांच्याही दुचाकीची चोरी झाली आहे. या सर्व घटना घडत असतानाच गेल्या काही दिवसापूर्वी आंबी खालसा येथील वृद्ध दाम्पत्याला भरदिवसा गंडा घालून सोन्याची चोरी झाली होती. एकामागून एक घडणाऱ्या या सगळ्या घटनांकडे घारगाव पोलीस गांभीर्याने बघताना दिसत नाहीत. तत्कालीन पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्या कार्यकाळात अनेक चोऱ्या, दरोडे, खून अशा गंभीर घटना घडल्या आहेत. मात्र या घटनांना रोखण्यात अथवा त्याचा तपास लावण्यास खेडकरांना अपयश आलेले असतानाच त्यांची बदली झाली व त्यांच्या जागेवर पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी पदभार स्वीकारला. भुरट्या चोऱ्या रोखून चोरट्यांचा बंदोबस्त करणे हे आता भदाने यांच्यासमोर आव्हान निर्माण झाले आहे. हे सर्व आव्हाने ते पेलतात की ये रे माझ्या मागल्या अशीच परिस्थिती निर्माण होती हे पाहणे मात्र औत्सुक्याचे ठरणार आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.